बुद्धं नमामि. महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध, त्यांचा धम्म आणि संघ या त्रिरत्नांना मी वंदन करतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजपर्यंत जेवढे महापुरुष झाले त्या सर्व महापुरुषांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन आणि उपस्थित सर्व श्रद्धा संपन्न उपासक उपासिका. तर आता मी जे काही सांगत आहे सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचे आणि लक्षात ठेवायचे, नेहमीसाठी विसरायचं नाही. गृहस्थांसाठी बुद्धांनी पाच शील दिलेले आहेत हे आपल्याला माहीतच आहे. उपवासाच्या दिवशी आठ शील, पण इतर दिवशी पाच शील. हे पाच शिलाबद्दल सविस्तर सांगत आहे. पाच शील म्हणजे पाच शील नाही आहेत, पाच शीलच आहेत, पण प्रत्येक शील सहा प्रकारे पालन करायचे, म्हणजे ते तीस शील आहेत. तीस शील, पाच शील, प्रत्येक शील सहा प्रकारे म्हणजे पाच सक तीस शील. कोणते तीस? पहिलं शील पाणाती पाता वेरमणी शिक्षा पदं समाध्यामी, प्राणी हिंसेपासून अलिप्त राहण्याची शिकवण ग्रहण करतो. म्हणजे स्वतः हत्या करायचं नाही, इतरांना हत्या करायला आदेश द्यायचा नाही, प्रोत्साहन द्यायचं नाही, आणि कोणी हत्या केला असेल त्याचं समर्थनही करायचं नाही. हे तीन प्रकारे झालं. आता ह्याच्या विरुद्ध तीन प्रकारे, स्वतः प्राणी मात्रावर दया करावं, इतरांना प्राणी मात्रावर दया करण्यासाठी प्रेरित प्रोत्साहित करावं, आणि कोणी प्राणी मात्रावर दया करत असेल त्याचं समर्थनही करावं. हे प्रत्येक सहा प्रकारे. आता दुसरं शील अदिन्नादाना वेरमणी, चोरी करणार नाही, स्वतः चोरी करायचं नाही, इतरांना चोरी करायला आदेश द्यायचा नाही, प्रोत्साहित करायचं नाही, आणि कोणी चोरी केलं असेल, करत असेल त्याचं समर्थनही करायचं नाही. ह्याच्या विरुद्ध काम स्वतः दान द्यायचं, इतरांना दानासाठी प्रेरित प्रोत्साहित करायचं, आणि कोणी दान दिला असेल, देत असेल त्याचं समर्थनही करायचं. तिसरं शील कामेषु मिथ्याचारा वेरमणी किंवा अब्रह्मचर्य वेरमणी उपोषिता दिवशी, तर स्वतः ब्रह्मचर्याचं पालन करायचं किंवा पती पत्नीपर्यंत मर्यादित राहायचं आणि इतरांना सुद्धा तसंच करण्यासाठी प्रेरित प्रोत्साहित करायचं, आणि कोणी असं वागत असेल त्याचं समर्थनही करायचं. स्वतः व्यभिचार करायचं नाही, ह्याच्या विरुद्ध इतरांना व्यभिचार करायला प्रोत्साहित करायचं नाही, कोणी व्यभिचार करत असेल त्याचं समर्थन करायचं नाही. चौथं शील सत्य, मुसावादा वेरमणी, खोटं बोलायचं नाही, स्वतः खोटं बोलायचं नाही, इतरांना खोटं बोलायला प्रेरित प्रोत्साहित करायचं नाही, आदेश द्यायचा नाही, आणि कोणी खोटं बोलत असेल, बोललं असेल त्याचं समर्थनही करायचं नाही. त्याच्या विरुद्ध स्वतः सत्य बोलायचं, इतरांना सत्य बोलण्यासाठी प्रेरित प्रोत्साहित करायचं, कोणी सत्य बोलत असेल, बोलला असेल त्याचं समर्थनही करायचं. पाचवं सुरा मेरे मज्ज पमादठ्ठाना वेरमणी, स्वतः नशा करायचा नाही, आळस करायचा नाही, नशा करायचा नाही, इतरांना नशा करण्यासाठी प्रेरित प्रोत्साहित करायचं नाही, आदेश द्यायचा नाही, आणि कोणी नशा करत असेल, मादक पदार्थ सेवन करत असेल त्याचं समर्थन सुद्धा करायचं नाही, त्याच्या विरुद्ध काम करायचं. स्वतः प्रतिक्षण सजग सचेत म्हणजे साधना करायचं, इतरांना साधना करण्यासाठी प्रेरित प्रोत्साहित करायचं, कोणी साधना करत आहे त्याचं समर्थन करायचं. म्हणजे प्रत्येक शील सहा प्रकारे, पाच शील सहा प्रकारे म्हणजे तीस शील झाले. हे गृहस्थांसाठी हे झालं. ह्याला चारित्र्यशील वारित्र्यशील म्हणतात. चारित्र्यशील म्हणजे असे करावे, वारित्र्यशील म्हणजे असे करू नये. आपण जे नेहमी म्हणतो पाण्याची पाता वेरमणी, अदिनादाना वेरमणी, मुसावादा वेरमणी, कामेशु मिथ्याचारा वेरमणी, सुरा मेरे मज्ज पमादठ्ठाना वेरमणी, हे सगळे वारित्र्यशील आहेत. वेरमणी म्हणजे न करणे, दूर राहणे, अलिप्त राहणे, या गोष्टीपासून अलिप्त राहायचं, दूर राहायचं, ह्याला वारित्र्यशील म्हणतात. वारित्र्यशील म्हणजे दुष्कर्म नाही करायचं, आणि चारित्र्यशील म्हणजे सत्कर्म करायचं. हत्या करू नये हे वारित्र्यशील आहे, आणि प्राणी मात्र दया करावं हे चारित्र्यशील आहे. चोरी करू नये हे वारित्र्यशील आहे, दान द्यावं हे चारित्र्यशील आहे. व्यभिचार करू नये हे वारित्र्यशील आहे. ब्रह्मचर्य पालन करावं किंवा पतीपत्नीपर्यंत मर्यादित हे चारित्र्यशील आहे. खोटं बोलू नये हे वारित्र्यशील आहे. सत्य बोलावं हे चारित्र्यशील आहे. नशा करू नये हे वारित्र्यशील आहे. आणि प्रतिक्षण सजग राहावं म्हणजे साधना करावं हे चारित्र्यशील आहे. चारित्र्य तीन प्रकारे, वारित्र्य तीन प्रकारे, म्हणजे प्रत्येक शील सहा प्रकारे, पाच तर तीस शील. हे झालं. आता हे पाच शील, शील तर आहे माहिती आहे आपल्याला, आणि शिलाचं पुण्य किती, पाच शिलाचं भगवान बुद्धांनी अनेक वेळा सांगितलेले. पृथ्वी तलावरच्या सर्वच्या सर्व लोकांना, सामान्य लोक असो का श्रोतापन्न सकदागामी अनागामी अरहंत असो का सम्यक संबुद्ध असो, सम्यक संबुद्ध तर एकच एकच असतात, पण पृथ्वी तलावर अनेक अरहंत जरी असले, लाखो अरहंत, आणि पृथ्वी तलावरचे सगळे सगळे लोक, या सर्व लोकांना आयुष्यभर भोजन पाणी कपडे औषधी आपण देत राहिलं तर किती पुण्य, त्याही पेक्षा जास्त पुण्य पाच शिलांचं पालन हे बुद्धांनी सांगितलं. पाच शील एवढं पुण्य, चारित्र्य वारित्र्य दोन्ही प्रकारे. शिलाचं पुण्य बघितलं आपण. आता शिलाचाच आणखी एक भाग, शील हे दान पण आहे, दानामध्ये पण येतं. अभयदान, दानाबद्दल बुद्धांना सांगितलं अभयदान खूप मोठं दान आहे, खूप मोठं. आपण ज्या जिथे कुठे आता आपण वास्तव्याला आहोत, आता जिथे वास्तव्याला आहोत, भविष्यात आपण जिथे वास्तव्याला जाणार आहोत, अल्प कालावधीसाठी असो का प्रदीर्घ कालावधीसाठी असो, त्या ठिकाणी आपण हत्या करत नाही ना, पण त्या परिसरातल्या सर्व प्राण्यांना, पशुपक्ष्यांना, छोटे मोठे कोणते पशुपक्षी असो, मनुष्य अमनुष्य, त्या सर्वांना आपण अभयदान देत आहोत. म्हणजे आम्ही आमच्याकडून मुंगीला त्रास नाही, मच्छरला त्रास नाही, किडे झुरळं उंदरं कुठल्याच प्राण्यांना त्रास नाही. सर्व प्राणी आमच्या परिसरामध्ये आमच्या आसपास सुखानं राहतील, आनंद राहतील. म्हणजे सर्व प्राण्यांना आम्ही अभयदान देत आहोत. आमच्याकडून घाबरायची गरज नाही, सर्वांना आम्ही अभयदान दिलं.
हे अभयदान आहे, खूप मोठं दान आहे. ह्याचा परिणाम काय होणार? अनंत जन्मापर्यंत आपल्याला अभय भेटत राहील. सगळ्या प्राणीमात्राकडून आपल्याला अभय भेटेल. आपण इतर प्राण्यांना अभय देतोय, अनेक प्राण्यांकडून आपल्याला अभय भेटेल अनेक जन्मापर्यंत. अभयदान, हत्या करत नाही, चोरी करत नाही, हे पण अभयदान आहे. चोरी करणे म्हणजे दुसऱ्याची वस्तू हिरावून घेणे कुठल्याही प्रकारे. अभयदान, आपण चोरी करत नाही म्हणजे आता आमच्या सानिध्यामध्ये आमच्या संपर्कात जे लोक आहेत त्या भविष्यात आमच्या सानिध्यात संपर्कात जे लोक राहतील त्या सर्वांना त्यांच्या वस्तूंची आमच्यापासून काळजी करायची आवश्यकता नाही. अरे हा व्यक्ती चोरी तर करणार नाही, आमच्यापासून त्यांच्या सर्व वस्तू सुरक्षित आहेत. त्यांच्या कुठल्याही वस्तूला, पैशाला, कोणत्याही प्रॉपर्टीला, वस्तूला छोटी मोठी आमच्याकडून काहीच धोका नाही. म्हणजे त्यांचे आमच्या परिसरात जे कोणी आहेत, मनुष्य असो का अमनुष्य, पशुपक्षी असो, त्यांचे सर्व वस्तू आमच्यापासून सुरक्षित आहेत. म्हणजे हे पण त्यांना अभयदान. ह्याचा परिणाम काय होईल? अनेक जन्मापर्यंत आपले वस्तू आपल्याला अभयदान मिळेल. आपल्या वस्तूंची काळजी करायची काही आवश्यकता नाही, आपली वस्तू सुरक्षित राहतील. तिसरं, व्यभिचार, बलात्कार करणं. आम आपण जिथे कुठे आता आहोत किंवा भविष्यात जिथे आहोत, आमच्या परिसरात जे कोणी आहेत समलिंगी, विरुद्धलिंगी, त्यांना आमच्यापासून अभयदान आहे. त्यांना बलात्कार आमच्यावर करणार नाही, काही करण्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही. आमच्यापासून त्यांना अभयदान आहे. पुरुष महिला जे कोणी असतील हे पण अभयदान आहे. अनेक जन्मापर्यंत आपल्याला अभय भेटेल. चौथं, खोटं बोलणार नाही. लोक खोटं बोलून इतरांना फसवतात, चुकीची माहिती देतात. आमच्याकडून कोणाला चुकीची माहिती भेटणार नाही, आम्ही कोणाला खोटं सांगणार नाही, काही नाही. म्हणजे आमच्याकडून वाणीच्या स्तरावर सुद्धा सर्वांना अभयदान भेटत आहे. म्हणून अनेक जन्मात भविष्यामध्ये आम्हाला सुद्धा अभयदानच भेटेल. आम्ही सत्य बोलतो, खोटं बोलत नाही, म्हणजे अभयदान देतो आम्ही. खोटी माहिती लोकांना देणार नाही, चुकीचं मार्गदर्शन करणार नाही, म्हणजे अभयदान. समोरचा व्यक्ती बंद डोळे टाकून अगदी शंभर टक्के आमच्यावर विश्वास ठेवू शकतो, असं आम्ही त्याला खात्री देतोय. म्हणजे भविष्यात आम्हाला तेच फळ भेटेल. आणि पाचवा, नशा करायचा नाही, हे पण अभयदान. नशा करतो म्हणजे बेहोशीत जातो, दारू पिला, कोणतंही व्यसन केलं तर बेहोशीत जाणार. किंवा दुसऱ्याला नशा नशा करणं लोक काय करतात, स्वतः नशा करतात आणि इतरांना सुद्धा अरे कर काय होत नाही, अरे थोडंसं घे, अरे थोडंसं घे, इतरांना पण प्रेरित प्रोत्साहित करतात. तर आमच्याकडून ही पण धोका नाही कोणाला की हा व्यक्ती आमच्या मुलाला मुलीला नशेडी बनवेल, असं कोणा आईवडिलांना काळजी नाही. आमच्या पर संपर्कात जे कोणी मुलं मुली राहतील त्यांच्या आईवडिलांना काही काळजी नाही, भीती नाही की हा व्यक्ती आमच्या मुलाला नशा करवेल, नशा शिकवेल. अभयदान आमच्याकडून म्हणजे प्रत्येका गोष्टीत आमच्याकडून सर्वांना, मनुष्य अमनुष्य पशु पक्षी जे कोणी असतील सर्वांना अभयदान. म्हणजे आमच्या वास्तव्यात, आमच्या परिसरात जे कोणी आहेत किंवा भविष्यात राहतील त्या सर्वांना सर्व प्रकारे अभयदान आम्ही देत आहोत. भविष्यात अनेक जन्मात आपल्याला अभय भेटेल. कोणाला आम्ही मारत नाही म्हणजे मैत्री, करुणा, प्रेम, सद्भावना करतोय, हत्या करत नाही म्हणजे आम्हाला पण अनेक जन्मात मैत्री, करुणा, प्रेम, आपुलकी हेच भेटेल. तरी अभयदान आहे पाचही प्रकारे हे अभयदान. त्यानंतर आणखी एक, हे जे शील आहे हे त्याग पण आहे. त्याग, हे जे शील आहे हे त्याग पण आहे. आम्ही हत्या करत नाही म्हणजे काय, क्रोध, हत्या कोणी तोपर्यंत करू शकत नाही जोपर्यंत आपल्या चित्तामध्ये क्रोध, द्वेष, दुर्भावना, ईर्ष्या, मत्सर खूप मोठ्या प्रमाणात जागवणार नाही तोपर्यंत कोणी कोणी हत्या करू शकत नाही. आम्ही हत्या करायचं नाही ठरवलं म्हणजे काय? क्रोध, द्वेष, दुर्भावना ह्याचा त्याग करतोय आम्ही. पाच शील हे त्याग सुद्धा आहे. आम्ही शील पालन करतो म्हणजे काय? पाण्याची पाता वेरमणी करतो म्हणजे काय? क्रोध, द्वेष, दुर्भावनेचा त्याग करतोय आम्ही. हे झालं. दुसरं शील अदिन्ना दाना वेरमणी, म्हणजे चोरी करणार नाही. कोणी व्यक्ती चोरी कधी केव्हा करेल? ज्याच्या मनात लोभ उत्पन्न होईल, आसक्ती उत्पन्न होईल तेव्हाच तो चोरी करेल ना. आम्ही हत्या करायचं, चोरी करायचं नाही ठरवलं आम्ही म्हणजे काय? जे लोभ आहे, आसक्ती आहे त्याचा आम्ही त्याग करतोय. ती वस्तू मला मिळाली पाहिजे, ती वस्तू मला मिळाली पाहिजे, त्याची ती वस्तू, त्याची किती छान वस्तू आहे, ती वस्तू मला मिळाली, हे जे लोभ आपल्या चित्तात आहे त्याचा आम्ही त्याग करतो. हत्या करत नाही म्हणजे क्रोध, लोभ, जे हिंसक स्वभाव आपल्यामध्ये आहे, जे क्रूरता, निर्दयता आपल्यामध्ये आहे त्याचा त्याग करतोय आम्ही. आणि चोरी करायचं नाही ठरवलं म्हणजे काय केलं आम्ही? लोभ, आसक्ती, दुसऱ्या वस्तू हिरावून घेण्याची प्रवृत्ती आहे, त्याचा त्याग करतोय आम्ही. तिसरा, व्यभिचार करायचा नाही. जर काम वासना खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न होणार नाही तोपर्यंत कोणी बलात्कार करणार नाही किंवा परपुरुष परस्त्रीशी शारीरिक संबंध जोपर्यंत वासना खूप जास्त उत्पन्न होणार नाही तर आम्ही त्याचा पण त्याग करतोय. काम वासनेचा त्याग करतोय, आम्ही ब्रह्मचर्याचं पालन करतोय किंवा विवाहित असतील तर पती पत्नीपर्यंत मर्यादित आहेत किंवा ब्रह्मचर्याचं पालन करतो म्हणजे काय? काम वासनेचा आम्ही त्याग करतो. म्हणजे पाच शिलामध्ये त्याग पण आहे. चौथं, आम्ही सत्य बोलायचं ठरवलं म्हणजे खोटं बोलून लोकांना फसवायचं, लोकांना धोका द्यायचं या वृत्तीचा आम्ही त्याग करतो. सत्य बोलतो म्हणजे ह्याचा त्याग करतो. आम्ही नशा करायचा नाही म्हणजे नशा केला म्हणजे बेहोशी येते, गुंगी येते, ह्याचा आम्ही त्याग करतो. म्हणजे पाच शील हे दान पण आहे, अभयदान, त्याग पण आहे, दुष्प्रवृत्तीचा त्याग आहे. थोडक्यात म्हणजे एका वाक्यात सर्व प्रकारचा दुष्प्रवृत्तीचा त्याग आहे. आणि शील तर शील आहेच. पृथ्वीतलाच्या सर्व लोकांना, पृथ्वीतलावरच्या हजारो लाखो करोडो किती पण अरंत असो त्या सर्व अरंतांना आयुष्यभर भोजन, पाणी, कपडे, औषध देऊन किती पुण्य, त्याहीपेक्षा जास्त पुण्य पाच शिलांचं पालन. आणखी शील पालन करणारे मनुष्य लोकात देव लोकात जन्म होतात हे सांगितलं बुद्धांनी. आणि शील हे सुगतीचा मार्ग आहे. शील पालन करणारा व्यक्ती सगळीकडे प्रसिद्धी भेटते, लोक चांगलं म्हणतात आणि निर्भयपणे कुठे पण जाऊ शकतो. जो दुर्शील व्यक्ती त्याला नेहमी भीती, कोणी मला ओळखणार नाही, कोणी मला बदनाम करणार नाही, त्याला चिंती. पण शीलवान व्यक्ती निश्चितपणे कुठेही गेले तरी ताट मानणार मानवर करून जगू शकतो. आणि शील पालन करणं हे अनेक जन्मापर्यंत आपल्या कल्याणासाठी. आणि शील पालन करणारा व्यक्ती दुर्गतीला जाणार नाही. जोपर्यंत शिलाचा संग्रह आहे पुण्याचा तोपर्यंत दुर्गतीला जाणार नाही. आणि भविष्यात जरी कधी दुर्गतीला गेला तरी जास्त काळ राहणार नाही. आणि भविष्यात जेव्हा जेव्हा बुद्ध धम्म पृथ्वीतलावर उत्पन्न होईल प्रत्येक वेळेस त्याला धम्माचा मार्ग भेटेल. तर शील पालनाचे खूप मोठे मार्ग आहेत. आणि मोठ्या मोठ्या संकटामध्ये, जीवनामध्ये किती पण मोठं संकट हो, आपलं रक्षण कोण करणार? आपले शील आपलं रक्षण करते. आपली मंगल मैत्री, शील म्हणजे मंगल मैत्री पण आहे. आपण हत्या करत नाही म्हणजे काय करतो? सर्व प्राणी मात्र आपण मंगल मैत्री करतो.
शील हे मंगलमैत्री पण आहे. सर्व प्राणी मात्र आपण मंगलमैत्री करतोय. प्राणी मात्र आपण अभयदान देतोय म्हणजे मंगलमैत्री करतोय. चोरी करत नाही म्हणजे ते पण मंगलमैत्रीच करतोय. दुसऱ्याची वस्तू हिरावून घेणे हे वाईट आहे. आपण दुसऱ्याची वस्तू सुरक्षित राहावी, दुसऱ्याला त्रास होणे, दुसऱ्याची वस्तू सुरक्षित राहावी, मंगलमैत्री हे सुद्धा. व्यभिचार करायचं नाही म्हणजे समोरच्या व्यक्तीचं शीलभंग करून द्यायचं नाही, हे पण मंगलमैत्री आहे. खोटं बोलायचं नाही, सत्य बोलायचं, म्हणजे खोटं म्हणून लोकांना धोका द्यायचं नाही, म्हणजे हे पण मंगलमैत्री त्याच्यामध्ये आहे. आणि दुसऱ्याला व्यसनी बनवायचं नाही, हे पण दुसऱ्याबद्दल शुभचिंतकच आहे, हे पण मंगलमैत्रीच आहे. तर बुद्ध म्हणतात जीवनाच्या सर्व क्षेत्रात सफलता पाहिजे असेल तर मंगलमैत्री करा. तर शीलामध्ये मंगलमैत्री सुद्धा आहे. अनंत जन्मापर्यंत आपण सुरक्षित. आणि मंगलमैत्रीबद्दल बुद्धाने त्यांच्या धर्मग्रंथात लिहिलेले सर्व क्षेत्रात सफलता. आणि आणखी एका ठिकाणी लिहिले बुद्धाने त्यांच्या धर्मग्रंथात की पृथ्वी तलावरचे सर्वच्या सर्व सत्कर्माचं पुण्य मिळूनही मंगलमैत्रीच्या पुण्याच्या.